इकडे देव आहे, हे बघा पूर्ण गरम आहे पाणी.
आईच्या गावात आग आहे रे.
आणि हे बघा इकडं पाणी ह्या ह्याच्यामधून येतो, पूर्ण पाणी गरम असतो कधी असू दे.
आता आले ना, तो बघ छोटा होता.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे थेट कोकणातून Shubham Gavnuk Vlogs के साथ. तर मित्रांनो सध्या आता गावी आहे, तर आम्ही निघालो आता नदीवरती आमच्या. तर तुम्हाला काल बोललो मी की आमच्या इथे गरम पाण्याचं कुंड आहे, उन्हवरे उन्हवरे गाव आहे. तर गावाच्या बाजूला म्हणजे तिथून दहा एक किलोमीटरवरती आहे नदीच्या बाजूलाच गरम पाण्याचं कुंड. तर आता आम्ही येतोय गरम पाण्यावरती, तर तुम्हाला गरम पाण्याचं कुंड दाखवतो. तर चला व्हिडिओ आपला नक्की पूर्ण बघा. तर दादा मी आहे आणि भाऊजी आहेत. या आपली यजमानी बघा येत आहे. कुठे आलीस ग?
कचरा टाकाय गेलेली पत्र
कचरा टाकून आली बघा यजमानी. येतच
नाही बाई मिळाली.
चला तर आई आली कचरा टाकून. तर आम्ही निघालो आता दादा वगैरे. संध्याकाळचे वाजले तर जवळपास मला वाटतं पाच झाले, बरोबर पाच. तर चला जाऊया. आमचा परसाव इकडे आहे, परसाव बोलतात आमच्या इकडेला. आणि काजूची झाडं बघा, वाटतं काजू काय बिया लागल्यात नाही अजून, आता भाऊ टाकतात काय काजू. आमचा बाल्या बघा, बाल्याला घेऊन जातो सोबत. बाल्या बाल्या बघा आमचा बाल्या, बाल्या लाजतो तो, जाम लाजतो. चल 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 दादा गेला खाली, चल. तर मित्रांनो बघा नारळीची बाग आहे, नारळ आहेत, सोपार आहेत, हे कोकम आहे बघा, कोकमीचं झाड आहे. इकडे काजूची लागवड केली नवीन. केळी आहेत, केळी म्हणजे आपले ते छोटेले जात ना वेल, इलायची, इलायची केलं काहीतरी. केळी पण आहे खायला एक नंबर, खूप टेस्टी असतात केळी, गावठी. आणि हे गोठा आहे, पहिले इथे बामणे राहायची, तर त्यांच्या म्हशी वगैरे होत्या, तर त्यांचं एक गोठा आहे आतमध्ये. आणि घर बघा, हे ब्राह्मणांचं घर आहे. तर बाग आहे, बाग पूर्ण सध्या नष्ट झाले कारण की वादळात झाडं मोडली सगळी. आणि हे बघा माड बघा किती उंच उंच आहेत, हे बघा खूप मोठे मोठे माड आहेत. आणि काही वादळात तुटले, तसेच आता माकडं एवढी झालीत केळटी ठेवत नाही अजिबात, नारळ सुपारी काहीच म्हणा सर्व खाऊन टाकतात. तर हे बघा केळी बिळी तुम्हाला भरपूर बघायला मिळतील.
तर मित्रांनो, तुम्हाला गरम पाण्याच्या कुंडावरती यायचं झालं तर दापोली मार्गे सुद्धा रस्ता आहे. दापोली, तोंडली, तिकड त्या मार्गे उन्हावरेला यायला रस्ता आहे. तसंच जर तुम्ही देव्हारी मार्गे आलात तर देव्हाऱ्यातून वडवली, वडवलीतून तुम्ही चालत मला वाटतं तीस मिनिटांमध्ये पोहोचू शकताय. तर अर्धाचा रस्ता आहे, तर तुम्ही तीस मिनिटांमध्ये सगळं पोहोचू शकता आणि गरम पाण्याच्या कुंडाची मजा घ्या. तर तुम्ही जर पार्टीसाठी वगैरे तर गाळा चांगले आहे, तर येऊन नक्की तुम्ही भेट द्या, तसंच एन्जॉय सुद्धा करा. हो बघा, फायनली आता आम्ही आलो खाली नदीवरती. इथून अजून पंधरा मिनिटाचा रस्ता आहे, काय माहिती. बघा मोठा दादा आलाय, भाऊजी आहेत आणि मी. ये येऊ काय? बघा गेट आहे आणि गेटला पासवर्ड आहे, एक नंबर, कोणच खोलू शकत नाही. बघा पासवर्ड टाकलाय आता गेटला, पासवर्ड पण आहे, पासवर्ड टाकून ठेवलाय. तर ही सर्व ओसाड शेती आहे. यापूर्वी म्हणजे दोन वर्षापूर्वी ही शेती आम्ही केलेली, आम्ही करायचो आणि रानडुकर एवढे वाढलेत की त्यामुळं आता आम्हाला शेती सोडून द्यावी लागली. आता यावर्षी गेल्या शेती नाही केली, यावर्षी शेती नाही केली. तर तिकडे वरती शेती आहे, खूप मोठी आहे, जवळजवळ दीड एकर शेती आहे. दीड एकर शेती आई बाबा दोघे करायचे आणि इथून एवढं वजं डोक्यावर घेऊन जायचं वरती, गाडी मार्ग वगैरे काय नाही, तर डोक्यावरती घेऊन जायला लागायचं. तर ते बघा आम्ही आता नदीवरती, पाट नदी, हे आता आम्ही आलो पाट नदीवरती. हे बघा ही खाली भारदा नदी आहे, मोठी नदी आहे वाढली, आणि इकडे पाट नदी. हे बघा इथं माणसं कपडे वगैरे धुवायला येतात. सध्या पाणी आहे गावात, त्यामुळं घरी धुतात कपडे. तर जर मोठे काही असतील आपले ब्लँकेट्स वगैरे तर धुवायला खाली येतात. पण गावी जी मजा आहे ना ती कुठेच मजा नाही. आणि खरंच गावी खूप आहे, पण केलं पाहिजे. तसंच मुंबईमध्ये रोजचं धगधग धगधग, ट्रेनमध्ये जा, सकाळी उठा, हे करा ते करा. तर गावीमध्ये असं नाही, गावीमध्ये तुम्ही एन्जॉय करू शकताय काम वगैरे करून. तरी बघा ही आमची शेती, एवढी लांब आहे आमची शेती. तर ही शेती सुद्धा करायची लोक, अजून वरती खूप आहे, पूर्ण शेती करायचे लोक, पण आता ओसाड आहे, टाकून दिली सर्व शेती, कारण की रानडुकरांची एवढी भीती झाली, कारण की ते रानडुकर काहीच ठेवत नाही शेती. तर आपल्याला त्या गुरांमधून जायचं आहे. गोठे आहेत आपले दोन, तर आपले गुरं पण आहेत, तर आपल्या गुरांना बांधून जायचं आहे आता.
हा अजून आहेत पाच सहा जण आहेत, बाकीचे नसतील आले. हे बघा गुरांचा याचा टाइम झालाय. सकाळी नऊ वाजता सोडले होते, तर गुराखी कोण नसतो मागे, असं सोडतो मी डायरेक्ट आणि ते त्यांच्या टायमावरती येतात बरोबर. हे बघा सव्वा पाच झालेत, टच झालेत ते बघा, घरी टच झालेत ते बघा. गाय आहे, गायचं छोटं वासरू आहे म्हणजे आपला. तरी बघा बाळाची काळजी किती असते बघा. संध्याकाळची टाइम झाला दूध पाजायचं. ते बघा वाड्याच्या तर दरवाजात जाऊन उभे, ह्याला बोलतात आई. बघा वाट बघताय, आतमध्ये जायला मिळतंय. आमची भुंडी गाय, भुंडी ही बघा आमची भुंडी.
चल तो आतमध्ये ते दूध सोडायला लागेल ना वासराला.
आणि तो वासरू आतमध्ये येतो बघा. हो होय
दूध देते की काय काय मग काढत नाही ते.
याले ना आता.
नाही तर कळत ते बघा. हा बघा काय काय बोलतो.
अरे
हा बघा राजा बघा आमचा राजा,
ये ना गणपत.
राजा आमचं. काय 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 पाहिजे? कपडे घाण करशील ना पागल. काय पाहिजे? हा बघा एक अजून एक हा नवीन बागेतला या. अरे कपडे घाण फारशी माझं. काय पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे? चल आता हा बघा, आता हा पण उड्या मारेल. चल बघायला बघायला चल, लय प्रेम होतून जाते माझ्यावर साल गांडू. गप नका लागतात नको नको.
माझ्या माझ्या भीती वाटेल एकदा चावल्या कुत्रा पायाला.
हा.
ए मस्ती करू नका. ते बघा आमचे गुरु आहेत आतमध्ये.
या.
मुताला नाही पण
बघा गाय दूध दूध पिते, दूध पाजते ते बघा.
हे लॉक घ्या लॉक.
आता तो कबरा पाडा राहिला फक्त. या वा वासरानंतर येऊन बांधू. पाणी नाही त्याला ठेवलेलं का ठेवलेलं आहे.
पाणी नाही पेंडावून टाकायला सांगितलं पाणी वाचतो नंतर बांधायचे त्याला.
वासरानंतर दूध पिऊन बांधू.
एवढा टाइम दूध प्या तो गायला असं बारीक करल
नाही बारीक पाणी.
नाही तर काय अर्धा एवढा कुठं दूध प्यायला सोडणार. चला बोरं विकतात का बघतो. हा बोर दाखवतो आमचे बोर. तो भावाच्या वरती बाबा आंब्यावर चालले बोरं काढतो, म्हणजे आंब्याच्या बाजूला बोर आहे आणि बोर चिपकले तेव्हा बोर पाडतोय. नंतर बोलायला मला जो आंब्यावरनं बोरा कशी काय.
जेवढी होती तेवढी पडली. आता हिरवी होता
हे बघा बोरं बघा, हे बघा आता ताजी पडलीत बोरं ही. भावाच्या हल्लो वरतून
काठी आहे ना मोठी दादा.
ते बोरं पडलेत.
काठी
भावाच्या चढल्या वरती बघ.
काठी आणाय तिकडे जायला वाड्यात.
काठी असते तर झपाझप पडली असती सगळी.
अगं दिंडा जरा दे शुभम दिंडा.
तर मित्रांनो बोर खाऊन आलोय. बघा ही दरड आहे तो नदी आहे खाली.
नदी दाखव नदी.
त्याला आत माहिती आहे, तुम्ही लहान बघून नाही तिथं खाली आम्हाला असं मान वर करायचं, असं तोंड असं गडजे
गुरुजी सांगायचं का इकडे बघू नका, इकडे खोल आहे. आम्ही जो इकडं आमचा इया जायचा रस्ता हा
चक्कर येत. आमचा असा हात असा असा करणार, असं लहान होतं तेव्हा असं असं मग वर बघत जायचं, आम्हाला खाली बघत नाही, चक्कर येत.
आमचा जो इया जाय
तर मित्रांनो फायनल आम्ही आलो नदीवरती. हे बघा आमची नदी, भारजा नदी आलो होता आम्ही फायनली. ते कुत्रा बांध ना वरतील त्याला,
ते तिघं तिघं आहे
त्यांना बोलून ते आतून टाकून ठेव ना त्याच्यात, तो वरती
आपल्या तिघं जण आहे.
आलं. हा काय हे बघ
आले लवकर लवकर धावा त्याच्यात
नदी बघा. थांब ए, थांब थांब, मारावा करू नका तुझं कुत्रा. हा
टाकतो का हे? तर बघा
हे बघा भारजा नदी आहे, ढोक खूप मोठा आहे. खाली येऊन बघा साखळी आहे.
कपडे काढले दाखवू नको इथं.
तर मित्रांनो फायनल आम्ही आलोय गरम पाण्याच्या कुंडावरती. तर हे असं आंघोळ करताय
हा ते काय कपडे काय मग कसा करणार?
ते बघा गरम पाण्याचा कुंड दाखवता
हे दाखवू नका बाई.
इकडे ते बघा, हे बघा पूर्ण गरम पाणी.
हा आईच्या गावात आग आहे रे.
आणि हे बघा जरा पाणी ह्या ह्याच्यामधून येतो, पूर्ण पाणी गरम असतो कधी असू दे.
दहा इथं बसून आंघोळ करतो. त्या उन्हातून पाणी येत आहे का?
बघा पाणी खूप गरम असतो. हा एक नंबर आहे. तर बघा माणसं आली होती उन्हाळ्यातून. ते बघा आमच्या घरचीच माणसं होती, म्हणजे आमच्या उन्हाळ्यामध्ये नातेवाईकात ते घरचीच माणसं भेटले आम्हाला पण.
ए मेकाल
ते बघा ते आता निघालेत. तर आता आम्ही आंघोळ करतोय. आणि वरती देवस्थान पण आहे त्यांचं, गावच्या गावचं गावचं देऊळ तिथे आहे वरती. तर आणि हे बघा आंबा खूप मोठाच आहे, तर तुटलाय आता. तर पार्टीसाठी पण खूप लोक येतात इकडे, म्हणजे इथेच पार्टी करून आंघोळी वगैरे करतात नदीत, तर खूप मजा येते. तर मित्रांनो हे बघा आंघोळी करतात बाकीचे.
याच्यातून पाणी येते.
तर इथे मोठी जत्रा पण भरते महाशिवरात्रीला. महाशिवरात्रीच्या वेळेस मोठी जत्रा असते. तर तुम्ही पण येऊन भेट देऊ शकता महाशिवरात्रीला. तर आता मी तुम्हाला बोललो की दापोलीकडून सुद्धा रस्ता आहे आणि मंडणगड वडवली वडवलीतून पण रस्ता आहे. तर आमच्या इथून अर्धा तास लागतो. तर तुम्ही येऊन नक्की भेट द्या. आणि इकडे जाऊ नका, इकडे खोल आहे, ते मध्ये खोल नाही, पुढे खोल आहे.
बुडसाल तर कोण वाचवसाल नाही इकडे.
हा बुडसाल तर वाचवसाल नाही, जो बुडाल तर वाचवणार नाही कोण, कारण की थोडं खोल आहे तिकडे, पुढे खोल आहे, इकडे थोडं मागे कमी आहे, पुढे खोल आहे. आणि हे बघा छोटस
बावडी मारा आता.
हे आहे मंदिर आहे.
मला दाखवलंस ना ब्लॉग मध्ये.
हा ते बघा
नॅचरल ब्लॉग आपला.
एडिट करून टाका हा.
बघायला लागेल. तर आता सर्व शेवाळ बांधले आतमध्ये बघा, त्यामध्ये त्याच्यातून पाणी येतो. आणि आता पूर्ण शेवाळ बांधले, हा त्यातून पाणी येतं.
ह्याच्यातून येतो ना?
पाणी भरपूर गरम असतं, कधी पण या तुम्ही, पाणी खूप गरम असतं. तर माझ्या आता जत्रा भरते वरती मोठी, खूप पहिले मोठी असायची, आता काही माणसं एवढी येत नाही कोण. तेव्हा चेंजिंग रूम पण आहेत. चला तर आता आम्ही आंघोळी करतो, तर आपण भेटू आंघोळी करून. चला
जा कपाटात डायरेक्ट उभी राहा कॅमेरा घेऊन.
तेव्हा तर मित्रांनो आता आमच्या आंघोळी वगैरे झाले, तर दर्शन घ्या तो वरती मंदिरात. तर इथे पहिले इथे दर्शन करून जाऊया. हे बघा, तर दर्शन करून जाऊया वरती आपण. तर दादाने उघडलं होतं, हे बघा दबा दगड आहे तो उघलायचा ना, उघलायचा लावायचा.
काय करायचं असतं?
पाणी पाणी नाही, पाणी सुकलं, मोबाईल पडायचा आतमध्ये. हा बघा गंध उधळतोय. तर मित्रांनो बघा आता आम्ही आलो वरती, तर त्यांचं ते गावदेवाचं मंदिर आहे. सनसेट बघा, संध्याकाळ झालेत. वॉच कुठं आहे? खिशात आहे. सहा वाजलेत. ही त्यांची साना आहे आणि इथे होळी आहे. बघा शेळ्या मोठी. तर आमची मराठी शाळेतलं वनभोजन आम्ही इथे जायचो. वनभोजन इथं अजून आता आणतात काय माहित नाही, पण आम्ही तर इथे यायचो वनभोजनला. आतल्याचे पण मराठी शाळेतले पण आपले वडोलीचे. तर लहान मुलांचं वनभोजन आम्ही इथं आणायचो, म्हणजे गुरुजी आम्हाला इथे घेऊन यायचो वनभोजनसाठी. खूप धमाल असायचे. या मोठ्या स्पेसमध्ये क्रिकेट वगैरे खेळायचो. आणि इथे पूर्ण जत्रा असते महाशिवरात्रीला, तर तुम्ही पण येऊन बघा, नक्की भेट द्या. तर बघा हा वरतून रोड आला गावातून, उन्हवरे गावातून. तर हे त्यांचं मंदिर आहे गावदेवाचं. हे बघा
आता आले ना, तो बघ छोटा होता. नेवरे, तालुका जिल्हा रत्नागिरी.
नेवरे
नेवरे नेवरे. हम्म.
पाय बघा, एक वाकडा आहे इथला.
धर इकडे. धर धर.
मोठा लावायचा.
तो कुठे गेला? तो फिकारचं कुठे गेला? एक चला, आपल्याला उशीर होईल. डान्स, आपल्याला डान्स करायचा आहे.
धर हे. धर, धर. मोठा लाव का असू दे, माणसांना आंघोळ पण आली. तर मित्रांनो दर्शन झाले. तर बघायला गेलो तर हे मंदिर चंडिका देवीचं आहे. तर इथे मोठी जत्रा पण असते महाशिवरात्रीला. तर हे त्यांचं गावदेवाचं मंदिर आहे आणि ते लोक येतात असतात खाली.
दरवाजा ओढून घे.
धर इकडे सोडलीस ना, धर. हे बघा, ह्याने पण आंघोळ घातले मस्त गरम पाण्यात.
या
तुला गंध लावतो जरा आता. हा हा
ना, कडी नका, असंच उडते, ओढून घ्या.
तर चला. यो यो म्हशी आहेत बघा उन्हवरे गावातल्या. तर तुम्ही महाशिवरात्रीला आलात तर इथे open box open box match पण असतात, टुर्नामेंट असतात इथे ओपन बॉक्स.
अरे इथं असतात ना
हा इथे तर बघा मस्त वाटतं एकदम इथं, मन प्रसन्न होतं येऊन.
आता. आता पोरं आहे ना पोरं, उद्या जातील पोरं संध्याकाळी.
आंघोळी मस्त, आंघोळीला मस्त गरम पाणी मिळतो इथं, बसायला मंदिरात जागा मस्त आहे.
उद्या का?
तर तुम्ही पण येऊन नक्की भेट द्या.
उद्या मुंबईत पोरं येतील ना सर्व, गावात पोरं आहेत पण.
नवीनच वासरा सगळी
चल तिकडं.
ले. चला तर निघूया, घरी जातोय आता. तर घरी जाऊन पण आपल्याला खूप काम आहेत, तर सर्व कामं करायचे आहेत आता आपल्याला. उद्या हळद आहे, तर हळदीची आज तयारी करायची आहे. घेतले सगळे. मग अशी बोरं खाल्ली पण आंबट होती भरपूर, सर्दी होणार बहुतेक, दात आंबालच.
अजून आपलं गुरं बांधायचे बाकी, अजून गुरं नव्हती आली.
हे काय इथं पाणी गरम येतं. अरे तेच आहे ना, इकडे थंड आहे, इकडे गरम आहे.
हो
गरम पाणी होतं. तिथे रस्ता केला पाहिला बैलचा पण आहे ना, रस्ता केला तो गणपती असतो बघ रानातला तोडलेला झाड तोडून इकडे बघा,
हा हा
तिथं बारीक बारीक तुकडे करून.
काय बाबा
हा
चांगलं नाही. हम्म आपल्या गावात पाणी आहेत ना, तिथे पाणी
ते वरती आहे ते.
आपण वरती भरपूर लय वरती आहे.
पर्याय
असं पाणी पिण्याचं सुख एक नंबर, ते भेटत नाही, फक्त गावात मिळतं. अरे वा. तर निघतोय घरी जातोय, ताण लागलं ते भरपूर, पाणी प्यायला आता. तर निघतो आम्ही घरी जायला. टाइम उशीर पण झालाय, साडेसहा वाजलेत. बघ घरी ते चढण चढता चढता तर नाकी नाही येणार, कारण की चढण ओ चढण खूप आहे, कंटाळा येतो चढायला.
वरच्या पाण्यासारखी त्या पाण्याची प्रोसेस ना खालच्या ती उघड उघड.
चला आता आलो आम्ही घरी, सात वाजले.
हा देवाला जायला लागेल ना वरच्या काढायला.
आ आणल्या सगळ्या आणलं.
हवा कुठं
तर आता आलो घरी, गरम पाण्यात गेलो होतो, दमलो.
चायनीज बिनीज काय नाही.
तर चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
गोऱ्यावर मागवायला तुम्हाला गोऱ्या.
तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ए ताई.